pachora शहरात अनेक ठिकाणी सुशोभीकरणाचे कामे करण्यात आली. त्यापैकीच एक राजेश संभाजी चौकातील असलेले I love you Pachora हे स्मारक. परंतु याची सौंदर्यात भर पडण्याऐवजी येथील परिसर हा कायम अस्वच्छ दिसतो. ज्यात सुंदरतेसाठी व सेल्फी पॉईंटसाठी या बांधकामाचे उद्दिष्ट गाठले गेले पाहिजे ते पूर्ण होताना दिसत नाही. सदर ठिकाणी स्वच्छता विभागातील कर्मचारी किंबहुना कंत्राटी असलेले कर्मचारी किंवा आरोग्य विभागातील ठेकेदार ज्याने स्वच्छतेचे कंत्राट घेतले आहे अशी व्यक्ती त्याचे कार्य व्यवस्थितरित्या पार पडत नाही असे एकंदरीत दिसून येत आहे. pachora शहरात अनेक ठिकाणी नालेसफाई होत नाही, कचरा अस्ताव्यस्त असतो, अस्वच्छता पाहावयास मिळते. नेमके असे का घडत आहे? आता या गोष्टींचा मागोवा घेणे गरजेचे आहे. आरोग्य विभागाचे स्वच्छतेच्या संदर्भात जो काही ठेका ज्या व्यक्तीस दिला असेल किंबहुना तो तुर्तास टेम्पररी वर्किंगमध्ये करत असेल अशा ठेकेदाराकडून जर काम होत नाही का असे होत असेल तर तात्काळ सदर ठेकेदारास अथवा जे सफाई कर्मचारी कायमस्वरूपी नोकरीला आहेत, गले लठ्ठ पगार घेतात परंतु स्वच्छतेच्या नावाने किंवा त्यांच्या कामाच्या स्वरूपाने ते कार्यरत न राहता कामचुकारपणा करून फक्त पगार घेत असतात आणि पाचोऱ्याच्या शहराच्या सौंदर्याला डाग लावत असतात. अशा कर्मचाऱ्यांना शासन झाले पाहिजे. किंबहुना ते जर नोकरी करण्यास तयार नसतील तर त्यांचे राजीनामे घेऊन त्या जागी नवीन नियुक्ती करणे गरजेचे ठरले आहे. मुख्याधिकारी साहेब यांनी आता अशा कामचुकार कर्मचाऱ्यांना घरी बसवले पाहिजे व त्यांच्या जागी नवीन गरजू व होतकरू कर्मचारी भरले पाहिजे अशी चर्चा आता जनसामान्यामध्ये ऐकवयास मिळत आहे. तरी सदर काम जर कुठल्याही स्तरावरील कर्मचाऱ्यांमार्फत होत नसेल तर त्यांचे राजीनामे घेणे, कंत्राट रद्द करणे तसेच अधिक कठोर पावले प्रशासनाने उचलावी, अन्यथा या सुशोभित वास्तूंच्या संदर्भात वरिष्ठ स्तरावर जिल्हाधिकारी मार्फत चौकशी केली जाईल असे सुतोवाच आज या बातमीच्या माध्यमातून स्पष्ट करीत आहोत.